नारी म्हणजे संस्कार, नारी म्हणजे भक्कम आधार, नारी म्हणजे अन्नपूर्णेचा अवतार, नारी म्हणजे शक्ती अपार. आणि या नारी शक्तीच्या सन्मानार्थ महाराष्ट्र शासनाने सुरू केली आहे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. या योजनेअंतर्गत महाराष्ट्रातील प्रत्येक पात्र महिलेच्या बँक खात्यात दर महिना 1500 रुपये जमा होणार. सन्मान बहिणींचा, सन्मान महाराष्ट्राचा.
धुळे शहरातील एकमेव ठिकाण म्हणजे गंगा टाईल्स सप्लायर्स ऑफ. आमच्याकडे सर्व प्रकारच्या टाईल्स उपलब्ध आहेत. यामध्ये ceramics wall tiles, floor tiles, vitrified tiles, steps and riser tiles, parking tiles, kitchen sink, sanitary ware इत्यादी. आपल्याला परवडणाऱ्या अशा दरात आमच्याकडे टाईल्स उपलब्ध आहेत. यासाठी एकदा अवश्य भेट द्या. पत्ता: गंगा टाईल्स सप्लायर्स ऑफ, 405, micro tower, Wadjai road, Dhule. Mobile number 7057483849.
उत्तर महाराष्ट्रातील number 1 TV channel Awaaz TV, आवाज आपल्या सर्वांचा.
दोंडाईचा शहरात गुरुवारी झालेल्या दगडफेकी प्रकरणी चार वेगवेगळे गुन्हे दाखल करण्यात आले असून 18 संशयितांना पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. या घटनेनंतर गावात आता शांतता आहे. पोलिसांची जादा कुमक तैनात करण्यात आली आहे. शुक्रवारी दुपारी नाशिक परिक्षेत्राचे विशेष पोलीस उपनिरीक्षक दत्तात्रय कराळे यांनी दोंडाईचा थेट भेट दिली. त्यांनी परिस्थितीचा आढावा घेत कोणीही अफवावर विश्वास ठेवू नये असे आवाहन केले. पोलीस अधीक्षक श्रीकांत दिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे आणि पोलीस अधिकारी आणि पोलिसांचा मोठा फौजफाटा दाखल झाला होता. सोशल मीडियावर आलेली पोस्ट व्हायरल करू नका, या पोस्टची खात्री करा. काही आक्षेपार्ह वाटेल तर पोलिसांना सांगावे. अफवा किंवा आक्षेपार्ह पोस्ट व्हायरल करून वातावरण दूषित करणाऱ्यांच्या विरोधात कारवाई केली जाईल, असे कराळे यांनी सांगितले. पोलिसांचा बंदोबस्त तैनात. यावेळी स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक श्रीराम पवार, दोंडाईचा पोलीस निरीक्षक किशोर कुमार परदेशी आणि पोलीस अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. शहरात ठिकठिकाणी पोलिसांचा बंदोबस्त आहे.
अण्णा मागे. Roll sir.
काल दिनांक 19 सप्टेंबर रोजी दोंडाईच्या शहरामध्ये सकाळी ईद मिलादच्या मिरवणुकीच्या अनुषंगाने अचानक काही समाजकंटकाच्या वतीनं दगडफेक आणि आक्षेपार्ह घोषणाबाजी झाल्यामुळे यामध्ये विविध चार घटनांमुळे चार गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. यामध्ये एकूण 18 आरोपी अटक करण्यात आले आहेत. त्या घटनेशिवाय सकाळी 11 ते 11:30 या दरम्यान ज्या काही घटना घडल्या 3-4, त्याच्याशिवाय दुसरा कोणतीही घटना दोंडाईच्या शहरामध्ये नाही. SP Shrikant Deore आणि ॲडिशनल SP Kishore काळे हे स्वतः या ठिकाणी उपस्थित होते आणि ती परिस्थिती हाताळली आहे. माझं आपल्या माध्यमाच्या माध्यमातून सर्व नागरिकांना आवाहन आहे की कृपया कुठल्याही अफवावर विश्वास ठेवू नका. सोशल मीडियावरील कुठलीही पोस्ट आली तर ती फॉरवर्ड करण्याच्या अगोदर संबंधित पोलीस स्टेशनला, मग ते दोंडाईचे असेल किंवा इतर कोणतंही पोलीस स्टेशन असेल, त्याच्याकडून खात्री करून घ्या की खरोखर हा प्रकार खरा आहे किंवा जे पोस्ट आहे ती खरी आहे किंवा काय ते. त्याच्याशिवाय व्हायरल करू नये, विनाकारण तुमच्यावर त्यामुळे कारवाई होईल. तर अशा काही पोस्ट व्हायरल होऊन त्यातूनच अफवा पसरून दुर्दैवानं वातावरण गढूळ होतं आहे. अशा व्हायरल पोस्ट करणाऱ्याच्यावर कारवाई करण्याकरता आमचं सायबर सेल सक्षम आहे, त्यांच्यावरही कारवाई केली जाईल. आपण शांतता राखावी. काही वाटल्यास आपण संबंधित पोलीस स्टेशनला किंवा आमच्या पोलीस अधिकाऱ्यांना आपण विचारून माहिती घ्यावी, असं मी आपल्यामार्फत आवाहन करतो आहे. कालच्या घटनेशिवाय त्यानंतर कुठली घटना दोंडाईच्या शहरामध्ये किंवा अन्यत्र कुठं घडली नाही.
सर, काल दाखल झालेल्या गुन्ह्यासंदर्भात किती आरोपी ताब्यात घेण्यात आलेले आतापर्यंत?
मगाशी मी सांगितल्याप्रमाणे एकूण 18 आरोपी आपण अटक केलेले आहेत विविध चारही गुन्ह्यामध्ये.
सध्या ताब्यात किती आहे?
18.
जी सर.
अटकेत किती मग? अटकेत?
18.
18 आरोपींना अटकेची प्रक्रिया चालू आहे.
18 आरोपींना अटक केलेली आहे.
विविध ठिकाणी चार घटना घडलेल्या आहेत, त्या एकाच घटनेशी रिलेटेड असलेले गुन्हे आहेत सगळे.
जी सर.
होय,
सर, काही पूर्वनियोजित काही वाटतं का याच्यात?
तर तपास करू आम्ही. ठीक आहे.
रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.